सध्या राज्यातील काही लोकसभा मतदारसंघावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. यातलाच एक मतदारसंघ म्हणजे madha loksabha मतदारसंघ. खरं तर सोलापूर आणि सातारा अशा दोन जिल्ह्यात पसरलेला हा मतदारसंघ. मोठ्या प्रमाणात दुष्काळी भाग ही या मतदारसंघाची ओळख. मात्र हा मतदारसंघ चर्चेत येतो तो इथल्या राजकारणासाठी. सध्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या बदललेल्या भूमिकेमुळे हा मतदारसंघ चर्चेत आलाय. त्यांनी पुन्हा स्वगृही परतत शरद पवार यांची साथ देण्याचा निर्णय घेतलाय. त्याचवेळी केवळ माढाच नाही तर बारामती, सोलापूरमध्ये देखील भाजपला पराभूत करण्याची भाषा मोहिते पाटील घराण्याकडून केली जाते. अशा वेळी मोहिते पाटलांची नेमकी ताकद किती आहे? खरंच ते माढाच्या पलीकडे इम्पॅक्ट टाकू शकतात का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. तर मोहिते पाटील यांचं संपूर्ण राजकारण चालतं ते अकलूजमधून. अकलूज हे तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं ठिकाण जरी नसलं तरी भारतातीलच नव्हे तर आशियातील एक श्रीमंत ग्रामपंचायत म्हणून अकलूजचा उल्लेख केला जातो. या अकलूजमध्येच मोहिते पाटील गेल्या तीन पिढ्यांपासून राजकारण करतायत. याची सुरुवात झाली होती शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून. दुष्काळी सोलापूर जिल्ह्यात सहकार चळवळ सुरू करण्याचं श्रेय शंकरराव मोहिते पाटील यांना दिलं जातं. असं सांगितलं जातं की शंकरराव मोहिते पाटील यांनी राज्य सरकारमधील मंत्रिपद नाकारलं होतं, परंतु त्यांनी माळशिरस तालुक्यासाठी सिंचन सुविधा मागितल्या होत्या. याच मागणीच्या जीवावर मूळचे कम्युनिस्ट शेतकरी आणि कामगार पक्षाचे हे कुटुंब काँग्रेसमध्ये सामील झाले होते. शंकरराव अकलूज मतदारसंघातून चार वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. शंकरराव यांच्यानंतर त्यांचा मुलगा विजयसिंह यांनी त्याच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात अकलूजच्या सरपंच पदापासून केली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमध्ये फूट पाडून राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केल्यानंतर मोहिते पाटील त्यांच्यासोबत सामील झाले. दोन हजार तीन ते दोन हजार पाच या काळात सुशील कुमार शिंदे आणि विलासराव देशमुख यांच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्ये vijaysinh Mohite patil उपमुख्यमंत्री म्हणून निवडून गेले होते. त्यांनी महत्त्वाच्या मंत्रिपदावरही काम केलंय. मात्र मोहिते पाटलांच्या वाढत्या ताकदीमुळे शरद पवारांना ते डोईजड वाटू लागले होते. यातूनच मग मोहिते पाटील आणि पवार यांच्यात असंतोष वाढू लागला. त्यातच दोन हजार नऊ मध्ये अकलूजची जागा अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर मोहिते पाटील यांनी शेजारच्या पंढरपूर मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवली. पुढे शरद पवार यांनी त्यांना Maharashtra राज्य सहकारी साखर कारखाना महासंघाचं अध्यक्ष बनवलं. मात्र बबन शिंदे, भारत भालके यांच्यासारख्या मोहिते पाटील विरोधकांना बळ देण्याच्या पवारांच्या भूमिकेमुळे मोहिते पाटील यांची सोलापूर जिल्ह्यावरील पकड ढिली झाली होती. त्यातही मोहिते पाटलांनी कमबॅक केलं. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी लाटेला तोंड देण्यासाठी मोहिते पाटील राष्ट्रवादीच्या चार खासदारांपैकी एक बनले.
त्यांनी स्वाभिमानी पक्षाच्या सदाभाऊ खोत यांचा पंचवीस हजार तीनशे चव्वेचाळीस मतांच्या फरकाने पराभव केला. मात्र दोन हजार नऊ मध्ये शरद पवार यांच्या तीन लाखांहून अधिक मताधिक्यापेक्षा हे मताधिक्य खूप कमी होतं. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीवेळी या मतदारसंघातून पुन्हा एकदा शरद पवारांच्या नावाची चर्चा होऊ लागली. यानंतर मात्र मोहिते पाटलांनी भाजपात प्रवेश केला. तिथे मोहिते पाटील यांनी भाजपच्या उमेदवारांमागे आपली ताकद उभी केली. दोन हजार एकोणीस मध्ये मोहिते पाटील यांच्या अकलूज माळशिरसमधून निंबाळकरांना एक लाखाहून अधिक मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे निंबाळकर पंच्याऐंशी हजार मताधिक्याने निवडून आले होते. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय शिंदे यांचा पराभव झाला होता. सोबतच दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत सुद्धा मोहिते पाटलांनी राम सातपुते हे भाजपने बाहेरून दिलेले उमेदवार निवडून आणले होते. आता याच जागांवर सध्या मोहिते पाटील भाजपला डोकेदुखी ठरतील. madha loksabha मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर या मतदारसंघामध्ये सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे चार विधानसभा मतदारसंघ आहेत. तर साताऱ्यातील माण आणि फलटण हे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. याशिवाय मंगळवेढा तालुक्यातील बेचाळीस गावं सुद्धा याच लोकसभा मतदारसंघाशी जोडली गेली. मात्र सध्या या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा आमदारांचा विचार केला तर कागदावर तरी महायुतीचं पारडं जड दिसतंय. माढातून आमदार बबन शिंदे हे सध्या अजित पवार गट म्हणजे महायुतीचे उमेदवार आहेत. करमाळ्यातून संजय शिंदे अपक्ष म्हणून निवडून आले होते. त्यांचा कल अजित पवारांच्या बाजूने असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच करमाळ्यातील अजून एक मोठा गट रश्मी बागल यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर दुसरं मोठं नाव नारायण बापू पाटील हेही शिंदेच्या शिवसेना गटाचे नेते आहेत. माण तालुक्यात भाजपचे आमदार जयकुमार गोरे आहेत. फलटण इथे अजित पवार गटाचे दीपक चव्हाण आमदार आहेत. तर फलटणमधून रामराजे निंबाळकर हे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे कट्टर विरोधक मानले जातात. रामराजे निंबाळकर यांनी गेल्या काही दिवसात मोहिते पाटलांशी जवळीक देखील वाढवली आहे. सोबतच माळशिरसमधून राम सातपुते हे भाजपचे आमदार आहेत. सांगोल्यातून शिंदेच्या शिवसेनेचे शहाजी बापू पाटील आमदार आहेत. त्यामुळे सध्या माढा मतदारसंघात सहा पैकी पाच आमदार मोहिते पाटलांच्या विरोधात आहेत. तर फलटणच्या निंबाळकरांनी आपली भूमिका अजूनही स्पष्ट केलेली नाहीये. मात्र मोहिते पाटलांच्या बाजूने जाणारी एक गोष्ट म्हणजे सोलापुरातील चारही जागांवर मोहिते पाटलांचा स्वतःचा गट आहे आणि या गटाच्या माध्यमातून ते स्वतःची ताकद राखून आहेत. त्यातच माळशिरस अकलूजमध्ये मोहिते पाटलांचे कट्टर विरोधक महादेव जानकर हे देखील त्यांना पाठिंबा देऊ शकतात असं सांगितलं जात आहे. त्यामुळे माढ्यात फार मोठी नसली तरी एक महत्त्वाची ताकद म्हणून मोहिते पाटलांकडे पाहिलं जातं. असंच बाजूच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटील काही प्रमाणात खेळ करू शकतात. सोलापूर मंगळवेढा मतदारसंघात मोहिते पाटील निर्णायक भूमिका बजावतात. त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मोहिते पाटलांच्या या ताकदीचा फायदा होऊ शकतो. सोबतच पवार आणि मोहिते पाटील यांच्या एकत्र येण्याने पश्चिम Maharashtra च्या या पट्ट्यात पुन्हा एकदा मराठा वोट बँक शरद पवारांच्या बाजूने एकत्र उभी राहू शकते.
थोडक्यात कागदावर तरी Mohite Patil यांची ताकद दिसत असली तरी ही ताकद निवडणुकीत किती कामाला येईल हे मतदानानंतरच स्पष्ट होईल, हे मात्र नक्की. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.